हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला अर्धा किलो शेंगदाणे आणि साडेतीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. जर तुम्ही इथे एक किलो शेंगदाणे घेतले तर सातशे ते साडेसातशे ग्रॅम गूळ घ्यायचा. इथे मी केमिकल विरहित गूळ घेतलेला आहे. तो एकदम बारीक असा कट करून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा. दररोज वीस ग्रॅम गूळ खाल्ला पाहिजे, कारण गुळामध्ये आयर्न, कॅल्शियम असे पोषक तत्वे असतात. सर्व गूळ बारीक असा कट करून झालाय. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. सर्व शेंगदाणे एकसारखे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि लो फ्लेमवर एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आणि गुळामध्ये बऱ्याच प्रमाणात न्यूट्रियन असतात, जे बऱ्याच आजारापासून बचाव करतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते. शेंगदाण्यामध्ये फॉलिक ॲसिड, प्रोटीन यासारखे पोषक तत्वे असतात. त्याचे सेवन केले की अनोमियाची समस्या दूर होते. तसेच शरीरामध्ये प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. हृदयाचे आरोग्य चांगले राहते. शेंगदाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर, व्हिटॅमिन सी असल्यामुळे ॲसिडिटी, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. गूळ आणि शेंगदाणे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास मदत करतात. शेंगदाणे जेवढे कमी गॅसवर भाजाल तेवढे खरपूस भाजता, अजिबात कुठेच करपत नाही. एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर एकदम छान असे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. तुम्ही बघू शकता, शेंगदाण्यांची साल पटकन बाजूला होतीये, म्हणजे आपले शेंगदाणे एकदम परफेक्ट भाजले गेलेले आहे. आता ते मी ताटामध्ये काढून घेते आणि थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि त्याची पूर्णपणे साल काढून घ्यायची. महिलांनी रोज नियमित गूळ शेंगदाण्याचे सेवन केल्याने पीसीओडीसारख्या समस्या कमी होण्यास मदत होते. मी पूर्ण शेंगदाण्यांचे साल काढून घेतले. थोडे बहु साल राहिले तर राहू द्यायचे. पूर्ण साल काढून झाले. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक असे दळून घ्यायचे. इतपत बारीक आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं. ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि राहिलेले शेंगदाणे मी सर्व मिक्सरला काढून घेते. सर्व शेंगदाणे एकदम बारीक करून झाले. ते आता मोठ्या ताटामध्ये मी टाकून घेते.
आता आपण गुळाचा पाक करून घेतोय. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली. कढई चांगली गरम होऊ द्यायची. कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं वितळून घ्यायचं. तूप वितळलं की त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. गुळाचा चांगला पाक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि लो फ्लेमवर सर्व गूळ वितळून घ्यायचा. गूळ आपण एकदम बारीक करून घेतल्यामुळे पटकन वितळला जातो. एक तीन ते चार मिनिटांमध्ये गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. आपल्यांना अजून चांगले तीन ते चार मिनिटांसाठी चांगला वितळून घ्यायचा. गुळाचा पाक करून लाडू बनवले तर ते महिनाभर टिकता. आपल्या लाडूंचा वास किंवा बुरशी अजिबात येत नाही. त्यामुळे गुळाचा पाक करून घेतोय. एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपल्या गुळाचा एकदम छान असा पाक तयार झालेला आहे. तो आता जे शेंगदाण्याचं आपण कूट केलेलं आहे त्यावर टाकून घ्यायचं. सर्व गूळ मी त्यावर टाकून घेतला. सुरुवातीला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण पाक गरम असल्यामुळे हाताला चटका बसू शकतो. थोडंसं थंड झालं की हाताने एकदम चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गूळ चांगला शेंगदाण्याच्या कुटाला चांगला चोळून घ्यायचा. एकदम व्यवस्थित असा मी मिक्स करून घेते. चांगलं असं मिक्स करून झालं की परत मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण टाकून चांगलं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ आणि शेंगदाण्याचा कूट चांगला असा मिक्स होतो. मी सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. सर्व मिश्रण मिक्सरला काढून झालं. आता आपण लाडू करून घेऊ. जेवढ्या आकारामध्ये आपल्याला लाडू करायचा आहे तेवढं मी सारण हातावर घ्यायचं आणि एकदम गोल असा लाडू करून घ्यायचा. तुम्हाला एका हाताने लाडू जमत असेल तर तुम्ही एका हाताने करू शकता. जशा पद्धतीने तुम्हाला लाडू जमेल त्या प्रमाणामध्ये लाडू करून घ्यायचा. लाडू एकदम पटकन वळला जातो. मी ज्या पद्धतीने करतीये त्या पद्धतीने जर लाडू केला तर एकदम गोल गरगरीत असा लाडू तयार होतो. तुम्ही बघू शकता, एकदम छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. असेच मी सर्व लाडू तयार करून घेते.
हे लाडू बनवायला जितके सोपे आहे तितकेच त्याची टेस्ट एकदम छान लागते. रोज एक लाडू खाल्ला तरी एकदम माणूस दमदमीत राहतं. अशा पद्धतीने जर लाडू केले तर एकदम पेढ्यासारखे लागतात आणि मुलं पण आवडीने खातात.
रोज एक लाडू खाल्ला तर आपलं आरोग्य एकदम चांगलं राहतं.
अगदी एक हाताने जरी लाडू केला तरी पटकन वळला जातो आणि अशा पद्धतीने बनवलेले लाडू महिनाभर टिकता, अजिबात खराब होत नाही. मी असेच सर्व लाडू तयार करून घेते. तुम्हाला जर लाडूंसाठी ऑर्डर द्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देते आहे, त्या नंबरवर फोन करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर देऊ शकता. एकदम पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहे. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.